नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sahyadri कट्ट्यावरती. आजची घटना ही आपल्याला बघायची आहे भंडारा जिल्ह्यामधली घटना, डिसेंबर दोन हजार तेवीसची आहे. पोटच्या लेकीला ढकलले देह व्यापारात स्वतःच्या आईने. थोड्याशा पैशासाठी मुलीला देह व्यापारात ढकलले आणि आता सहा जण अटकेत आहेत. तर बघूया घटना सविस्तर काय आहे. घटना तर खूप मन हेलावून टाकणारी आहे, पण बघूया काय घडलं आणि कसं घडलं ते. तर भंडारा जिल्ह्यामधली ही घटना, पैशासाठी पोटच्या मुलीला देह व्यापारात ढकलल्याची घटना समोर आली आहे. तसेच विविध व्यक्तीकडून सामूहिक अत्याचार करण्यात आल्याची घटना भंडारा जिल्ह्यातील संकोली पोलीस स्टेशन अंतर्गत उघडकीस आली. युवती इयत्ता बारावीत शिक्षण घेत असून तिचे वय सतरा वर्षे असल्याचे सांगितले जात आहे. पीडितेच्या काकूच्या तक्रारीवरून साकोली पोलिसांनी प्रकरण दाखल करून आईवडिलांसह सहा आरोपींना अटक केली आहे. तर एक आरोपी फरार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. घटना उघडकीस येताच भंडारा जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या सर्वांना अटक करण्यात आलेली आहे. आरोपीमध्ये पीडितेचे वडील संजय वय पन्नास, आई मीनाक्षी चाळीस, बादल महेंद्र सुखदेव बत्तीस, राहणार सराटी, तालुका साकोली आणि जिल्हा भंडारा, विनोद रामदास चरडे राहणार नागपूर, पप्पू भगवान फुलके राहणार बेचाळीस साकोली आणि वैशाली मनसाराम लंजे राहणार साकोली असा यांचा समावेश आहे. तर अविनाश बांते हा फरार आरोपीचा पोलीस शोध घेत आहेत. तर बघा, हे सगळे आरोपी पन्नास चाळीसच्या वयाचे सगळे हे हरामखोर लोक आहेत आणि यांनी घटना घडली यांचे नाव हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचलेच पाहिजे आणि यांना सजा भेटलीच पाहिजे. कारण लहान लहान मुलींना हे देह व्यापारामध्ये आणताय, थोड्याशा पैशासाठी पैसे कमवतात. यांना ही सजा भेटलीच पाहिजे. यांचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये गेलंच पाहिजे आणि यांना काय सजा होती, कशी झाली, याच्यामुळे बाकीच्या लोकांनी करू नये म्हणून आपण ही घटना इथे सांगत आहे. तर पूर्ण बघा घटना काय आहे काय नाही. तर अविनाश बाते हा फरार आरोपीचा पोल पोलीस शोध घेत आहेत. पीडिता ही साकोली येथील एका महाविद्यालयात इयत्ता बारावीत शिक्षण घेत असून ती साकोली येथील आपल्या काकाकडे राहून शिक्षण घेत होती. कालांतराने पीडितेचे वडिलांनी तिला गावातले गावात नेले. या दरम्यान बऱ्याच दिवसांनी चौदा डिसेंबरला फोन करून काकांनी तिच्या प्रकृती आणि कुटुंबियाची चौकशी केली. यावेळी पीडितेने घडलेला संपूर्ण प्रकार काकांसमोर मांडला. याची माहिती मिळताच काकूंना तिने पुढाकार घेत पीडितेला साकोली पोलीस ठाण्यात नेले. बघा, आईवडील तिला घेऊन हे प्रकार करतात. ती तिच्या चुलता चुलत्या सांगते, काकूला सांगते, ती काकू तिला घेऊन पोलीस स्टेशनला जाते आणि तिथे यांची तक्रार नोंदवते. तक्रारीत पीडितेने सांगितलेली की तिच्या आई आणि वडिलांनीच पैसे कमवण्यासाठी लालसेपोटी तिला ओळखीतील काही इमसासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित करण्यात भाग पाडले आहे.
अतिशय लाजिरवाणी, अतिशय घाणेरडा प्रकार आहे. हा प्रकार वाढत गेला आहे आणि गेल्या महिनाभरामध्ये कधी गावातील घरी घरीच आईवडिलांसमक्ष, तर कधी साकोली, तर कधी वेगवेगळ्या ठिकाणी तिच्यावर कधी एकांतात तर कधी सामूहिकरित्या अत्याचार करण्यात आले. विरोध केल्यास पीडितेला मारहाण करत अत्याचार करण्यात आले. या प्रकरणाची तक्रार दाखल होताच साकोली पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली आहे. पीडितेचे आई वडिलांसह सहा जणांना अटक केली आहे. एक आरोपी मात्र अजून फरार आहे, त्याचा पोलीस शोध घेत आहेत. साकोली पोलीस स्टेशनचे या प्रकरणाची तक्रार दाखल झाली असून आई वडिलांनी पैशासाठी स्वतःच्या मुलीला बळजबरीने विकून शारीरिक अत्याचार घडवून आणण्याचं हे गंभीर प्रकरण समोर आल्याने त्यांची चौकशी केली जात असल्याने पूर्ण भंडारा जिल्ह्यामध्ये ही बातमी खळबळजनक झालेली आहे आणि सर्वत्र पस पसरत आहे. आणि हे जे गुन्हेगार आहेत सहा जण ज्यांना आता अटक केलेली आहे, हे सर्वांचं वय पन्नास चाळीस पंचेचाळीसच्या आसपास आहे. एवढं वय असून या सगळ्या घटना घडत आहेत, या गोष्टी घडत आहेत आणि वेगवेगळ्या बातम्या दररोज आपल्याला पाहायला भेटत आहेत. बलात्कार, अत्याचार, वासना काय काय करतात, कुठं कुठं कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या कोणत्या घटना घडत आहे. अतिशय रागीटपणे मला राग येत आहे आता या घटना वाचून, अशा अक्षरशः अंगाला काटा येत आहे. स्वतःच्या आईवडिलांनीच मुलीला बळजबरीने शरीर विकून थोड्याशा पैशापोटी, थोड्याशा लालशेपोटी तिला त्यांनी त्या व्यवसायात ढकलले. आता वडीलसह सहा जणांना अटक करून सातवा आरोपी फरार झालेला आहे, त्याचा शोध सुरू आहे, अशी माहिती आपल्याला भंडारा पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांनी दिलेली आहे. तर ह्या ज्या घटना आहे मित्रांनो, ह्या घटना कुठेतरी कमी व्हायला हव्या. आपण स्वतः आपल्या मुलीला जन्म देतो आणि आपण स्वतःच काही थोड्याशा पैशाच्या लालचीपुढे आपण तिला तिकडे ढकलतो. या घटना प्रत्येक जिल्ह्यामध्ये चालू आहे, हे फक्त भंडाऱ्यामध्ये चालू नाही, पण अजून आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांना माहीत नाही आहे, याची बातमी अजून बाहेर आली नाही, आपल्या घराशेजारी होत नाही आहे, आपल्या गावात होत नाही म्हणून आपल्याला माहीत नाही. पण ह्या घटना बऱ्याचशा सगळ्या शहरामध्ये घडत आहेत, बऱ्याचशा गल्लीबोळात या घटना घडत आहेत. वेगवेगळ्या समाजाचे लोक वेगवेगळे अशी घाण करून ठेवत आहे आणि ह्या घटना उघडकीस आल्यानंतर एक आणि ती मुली लहान आहे, मुलगी लहान असतानाच ह्या घटना चालू करतात. मुलीला शिक्षण राहतं, मुलीचा संसार राहतो, मुलीचं करिअर असतं आणि तिला याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतात आणि हिला अडकून टाकतात. ही लहानपणी याच्यामध्ये अडकून जाते आणि मोठ्यापणी हिचं लग्न करून ही पुढेही असंच करते. त्याच्यामुळे समाजाचा विकास होत नाही आहे, समाज शिकत नाही आहे आणि या गोष्टी मात्र काही बंद होत नाही आहे. तर यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, असंच आपलं एक म्हणणं आहे. आणि तुमचं काय याच्याबद्दल मत आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि अशाच आपल्या वेगवेगळ्या स्टोरी आपण आपल्या चॅनलवरती टाकत असतो. अशाच वेगवेगळ्या लेटेस्ट घडलेल्या घटना, असे हत्याकांड हे आपण तुमच्यासमोर मांडत असतो. आणि याच्यामधून काय सजा कोणाला भेटली काय नाही हे आपण आपल्या चॅनलवरती सांगत असतो की येणारी जी पिढी, येणारे जे लोक करणार असते कृत्य, त्यांनाही थोडा धाक बसावा, त्यांनी या गोष्टी करू नये, केल्यानंतर काय त्याचे परिणाम होतात यासाठी आपण हे येथे सांगत असतो.
तर आपण ही आपली काळजी घ्यायची घरातल्या माणसांची, शेजाऱ्यांची आणि आपली स्वतःची, आणि अशा लोकांपासून लांब राहायचे. असे जर नातेवाईक असले कोणी, आता हे जे काही अटक झाले सहा जण आहे याच्यामध्ये नातेवाईक जण आहेत, याच्यामध्ये नातेवाईकच याच्यामध्ये आहेत, जवळपासचे त्यांच्या गावातले हे ते पाहुणेरावळे असे यांचा समावेश आहे याच्यामध्येच. तर आपण काळजी घ्यायची मित्रांनो. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर आणखी एक वेगळी घटना घेऊन. चालेल, ठीक आहे मित्रांनो, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा, अशाच घटना वेगवेगळ्या तुमच्यासाठी घेत येत राहील. धन्यवाद. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.